पाय चौघांनी पकडून आडवा पाडला त्याला. चार पाय चौघांनी पकडून आडवा पाडला त्याला आणि फिरवली मानेवरून धारदार सुरी, शिजवले मटण रस्सेदार. भोजन झाल्यावर त्याच उदबत्त्यांच्या काड्यांनी दात कोरत बसले भक्तगण. भोजन झाल्यावर त्याच उदबत्त्याच्या काड्यांनी दात कोरत बसले भक्तगण. अशा कवितेचे संस्कार सबंध महाराष्ट्रावर, आपल्या सर्वांवर दादांनी केले. दादांना विनंती करतो की आज आपण या ठिकाणी कवी संमेलनाचे अध्यक्ष म्हणून आपलं मनोगत आणि आम्हाला सर्वांना कवितेच्या माध्यमातून मार्गदर्शन करावं. आदरणीय लोकनाथ दादा यशवंत.
आता म्हणजे मला या कवी संमेलनाचं अध्यक्ष केलं याच्याबद्दल मी फार आभार मानतो आयोजकाचे. अजून सगळं व्यवस्थितच होतं, असं सर्व व्यवस्थित, सगळं ठीक होतं आता. हां, सगळं ठीक होतं. आता काही बोलायला गेलं तर मग ते बेकार काम होतं. तर मी नाही, आता फार झोपाची वेळ झाली आता. क्रांती नावाची कविता आहे. म्हणजे क्रांतीचं हे आहे, माझ्या डोक्यामध्ये क्रांतीची, त्याचं एक कविता आहे की आंधळे होऊन अंधारात चाचपडत फिरावे तेजस्वी सूर्याने, आंधळे होऊन अंधारात चाचपडत फिरावे तेजस्वी सूर्याने, पाय मोडलेल्या सहस्त्र घोड्यांनी धावत सुटावे तुटलेल्या रथाला घेऊन, मोडलेल्या सहस्त्र घोड्यांनी धावत सुटावे तुटलेल्या रथाला घेऊन, दवाखान्यातून वेड्यांनी पळवाट काढावी विद्यापीठाच्या रस्त्याने, दवाखान्यातून वेड्यांनी पळवाट काढावी विद्यापीठाच्या रस्त्याने, मुक्यांनी चौका चौकात भाषण द्यावे बेंबीच्या देठापासून ओरडत ओरडत, मुक्यांनी चौका चौकात भाषण द्यावे बेंबीच्या देठापासून ओरडत ओरडत, आणि मीही क्रांतीचा बेत आखावा माझ्या खोकातुल्य मेंदूत. दूध नसलेले आईचे स्तन माझ्या दुधाऱ्या हिरड्यांनी करकुचून चावताना, दूध नसलेले आईचे स्तन माझ्या दुधाऱ्या हिरड्यांनी करकुचून चावताना, असह्य वेदनेने वेदनेने पडलेले तिचे दोन अश्रू घेऊन धावत सुटावे आमदार निवासाच्या रस्त्याने. पायांना कोड असलेल्या मोराचे पंख नाचता नाचता जळून जावेत, पायांना कोड असलेल्या मोराचे पंख नाचता नाचता जळून जावेत, आणि बाजूच्या भिकाऱ्याने ढेकर द्यावा पोट भरल्याचा, आणि बाजूच्या भिकाऱ्याने ढेकर द्यावा पोट भरल्याचा.
वा, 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 वा.